नमस्कार मित्रांनो, आज आपण एका पुरातन वास्तूबद्दल माहिती देणार आहे, जे की अहिल्यादेवी होळकरांच्या काळामध्ये त्याची बांधणूक झालेली आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली म्हणा, त्यांच्या काळात म्हणा किंवा त्यांचं त्यासाठी योगदान आहे. ते आमच्या गावातील एक पुरातन वास्तू मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर चला बघूया. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, हा बारव आहे आणि ह्यो बारव जो येतो ह्यो खूप पुरातनकालीन आहे. तर यामागचा व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश एवढाच आहे, जे काही पुरातन वास्तू आहे त्या आपलं त्याचं जतन आणि संवर्धन झालं पाहिजे, हाच यामागचा उद्देश आहे. तुम्ही बघू शकता या बारवची किती हे झालेली आहे दुर्दशा. तर हे कुठंतरी टिकलं गेलं पाहिजे, याच्यातून काहीतरी करता आलं पाहिजे, याचं जतन झालं पाहिजे, याचं संवर्धन होण्याची गरज आहे. तर अशा प्रत्येकाच्या आपल्या आजूबाजूला भरपूर अशा पुरातन वास्तू आहे का त्याच्याकडे जरा त्या अशा मागं पडलेल्या आहे, मागास झालेल्या आहे त्या, त्याच्याकडे कोणाचं लक्ष नाही. तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी खूप काही मोठी पुढची दूरदृष्टी ठेवून या गोष्टी केलेल्या आहे. हा ऐतिहासिक वारसा आहे. तर त्याची आज तुम्ही दुरावस्था बघू शकता. हे सगळं इकडून तिकडून ढासळलेलं आहे, एकदम अस्वच्छता आहे इथं, सगळी इकडून घाण आहे, गवत आहे, झाडं आहे, ढासळलेलं आहे इकडून तिकडून. तर खरंच अहिल्यादेवी, पुण्यश्लोक अहिल्यादेवी त्यावेळी म्हणत होत्या का माझी प्रजा हीच माझा परिवार आहे आणि या सगळ्या गोष्टीचा मला पाप पुण्याचा हिशोब तिथंच देवासमोर देणं आहे. तर ते तिथं आज बघत असताना खूप वाईट वाटत असेल त्यांना, त्यांची ह्या आज आपली अशी दुरवस्था बघून. तर त्यांनी खूप अशी दूरदृष्टी ठेवून झाडाच्या बाबतीत बी सांगायचं म्हटलं तर वडाची झाडं सुद्धा लावण्याचा त्यांनी खूप मोठा प्रयत्न केलेला आहे त्या काळात, कारण वडाच्या झाडाला खूप मोठी आयु आहे, खूप मोठं आयुष्य आहे त्याचं. तर हे आमच्या गावातलं वडाचं झाड आहे, हे सुद्धा त्या काळात पुण्यश्लोक अहिल्यादेवींनीच झालेलं आहे, ते लावलेलं आहे समजा. तर अशा पुरातन वास्तूचं हे अशी
भाऊनी हाती घेतलेलं आहे काम. भाऊची इच्छा आहे की होता होईपर्यंत याची स्वच्छता व्हावी, या गोष्टीला परत.
तर आपण हे बघू शकता.
Amazing, amazing, just.
एकदम जबरदस्त बांधकाम आहे, पुरातनकालीन ऐतिहासिक वास्तू आहे, पण आजची तिची अवस्था बघता खूप वाईट वाटते.
हे खोल किती असेल भाऊ हे?
हे जवळपास 50-55 फूट आहे ना. आता ते गाळ पडला वरून, असे कचरा माती पडून भरपूर हे झालं ते.
हां हां
नाही तर हे बांधकाम बांधून हे करा ना त्याला, खतरनाक आहे, जबरदस्त.
हो हो
इथं खाली पायऱ्या होत्या, आपण आता पहिलं लहानपणी जात होतो ना.
हां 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 इथं बाहेरून पण लोक येतात ना भाऊ?
हा, बाहेरून लोक येतात. हे इथं मागं बघू शकता ना तुम्ही.
हां, कसं आहे ते काय म्हणजे?
तर हे इथं आश्रमात आहे ना, बारव म्हणजे आश्रमात आहे आपल्या हिंदू धर्मातील हिंदू संस्कृती.
हां हां.
ती बारवमध्ये आपल्या आश्रमात असतात आणि ते आसरा असतात आपल्या आई बहिणी इथल्या आपल्या गावातले ज्या बाहेर गेलेले
हां हां. हां. हां हां.
लोक म्हणते चप्पल घातली आपण, दुसऱ्या विषयी तिकडे खाली जरा कचरा होता म्हणून काटीकुटी त्याच्यामुळे घातल्या होत्या, बाकी काही नाही.
हां. हां.
तर ह्या आश्रमात इथं बाहेरून म्हणजे आपल्या गावातून जे काही बाहेर गेलेले आहे समजा आपल्या आई बहिणी, तर त्यांना आसरा असते तर ते इथे येतात.
हां हां. हं.
ही अशी दुरवस्था बघून त्यांना खूप वाईट वाटत असेल.
अच्छा. हां हां.
आणि आपल्या गावाची बी त्याचबद्दल हे होतं ना, पुरातन वास्तू, एवढ्या पुरातन वास्तू प्रत्येक गावात नाही आहे, ठराविक ठराविक ठिकाणी.
नाही नाही. चांगल्या चांगल्या गावात आहे.
हा, असा विषय आहे. तर इथं बाहेरून येतात हे आश्रमासाठी पूजा, ते जावळं वगैरे देण्यासाठी येत असतात.
पूजा करतात. पाठ वगैरे. हां.
ते परंपरेने श्रद्धा अंधश्रद्धा श्रद्धाच्या भानगडीत मी पडणार नाही, पण ते स्वइच्छेने लोक ते बोकड म्हणा, पाट म्हणा, कोंबडा म्हणा, काहीतरी इथं सोडून जातात जो जो त्याच्या त्याच्या पद्धतीने.
श्रद्धा आहे ज्यांच्या. हां. हां हां हां.
अशा भरपूर गोष्टी आहे.
बरोबर.
पण हे काय आता हे बघू शकता तुम्ही दुरावस्था, याचं काहीतरी जतन संवर्धन या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला एवढं सांगायचं बुवा, पुरातन विभागाने याची काहीतरी दखल घेतली पाहिजे, त्याच्यातून काहीतरी जतन संवर्धन झालं पाहिजे.
व्हायला पाहिजे नीट भाऊ. हं. हं. भाऊ, गावातल्या लोकांनी काही याच्याबद्दल करायला पाहिजे.
गावातल्या लोकांबद्दल आपण काय सांगणार, गावातले लोक आता सगळीकडे जे आहे ते आहेच नाही, त्याच्यामुळे गावाच्या लोकांबद्दल आपल्याला काही बोलायचं नाही. जे चालू आहे ते चालू आहे. आता हे इकडं जर काय तुम्ही बघू शकता, हे पडलेलं आहे इकडून कशामुळे पडलेलं आहे काय तुम्हाला माहिती आहे इकडं काय झालेलं आहे.
हो हो.
त्याच्यामुळे काय विषय नाही वेगळा सांगायचा, आपल्याला वेगळं वळण द्यायचं नाही, आपला मुद्दा वेगळा आहे.
हं. हं.
आपल्याला राजकीय सामाजिक भानगडीकडे जायचं नाही तिकडे. आपली एक पुरातन वस्तू आहे, ऐतिहासिक वस्तू आहे, याचं जतन आणि संवर्धन झालं पाहिजे, स्वच्छता राहिली पाहिजे, हे गवत काढी सगळं स्वच्छ झालं पाहिजे.
स्वच्छता हो. हं.
हाच या व्हिडिओ मागचा उद्देश आहे. बाकी भाग म्हणा कोणी लक्ष द्यायला तयार नाही, हेच आपल्याला या माध्यमातून दाखवता येईल. ह्या अशा पुरातन वास्तू टिकल्या पाहिजे आणि जतन झालं पाहिजे पुढच्या, जेणेकरून पुढच्या पिढीला ते बघता येईल आणि या गोष्टीबद्दल काहीतरी त्यांचं ऐतिहासिक वस्तू आहे त्याबद्दल एक प्रेरणा घेण्यासारखे आहे. कारण हे असं बांधकाम तुम्ही बघू शकता, एकदम खतरनाक बांधकाम आहे, जबरदस्त. तर हे आजच्या काळात होऊ शकत नाही. तर अशा भरपूर साऱ्या गोष्टी आहेत. तुम्हाला देखील याबद्दल काय वाटतं ते आम्हाला नक्की कळवा. आपण लहानपणापासून जसं जसं बघतो तसं हे वडाचं झाड असंच येणार भाऊ, तसंच आहे.
जसं तसंच आहे. उलट लोकांनी कापलं त्याला थोडंफार.
आणि ते कटकुट करायला लागलं ना ते रस्त्याच्या याच्या त्याच्या ताराच्या याच्यामुळं.
हां.